नाशिक लोकसभा मतदारसंघातील वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार करण गायकर आणि दिंडोरी लोकसभा मतदारसंघाच्या उमेदवार मालती थविल यांनी मोठं शक्तिप्रदर्शन करत आपले उमेदवारी अर्ज दाखल केलेत. उमेदवारी अर्ज दाखल करण्याच्या अगोदर वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं नाशिकच्या बीडी भालेकर मैदानापासून भव्य रॅली काढण्यात आली होती. सदर रॅलीत जिल्हाध्यक्ष पवन पवार, वंचित बहुजन आघाडीचे नेते वामन गायकवाड, शहराध्यक्ष अविनाश शिंदे, डॉक्टर संजय जाधव, विजय वाहुळे, नितीन मोहिते पाटील आणि वंचित बहुजन आघाडी आणि छावा संघटनेचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. चार जूनला वंचित बहुजन आघाडीच्या विजयाची गुढी उभारल्याशिवाय राहणार नाही, असे उमेदवारी अर्ज दाखल केल्यानंतर नाशिक लोकसभेचे उमेदवार करण गायकर यांनी सांगितलंय.
मध्ये संविधान वाचलं पाहिजे, मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे, शेतकऱ्याला शेतीमालाला हमीभाव मिळाला पाहिजे, कर्जबाजारीच्या वंचेतून शेतकरी वाचला पाहिजे, आमच्या बेरोजगार तरुणांना त्यांच्या हाताला रोजगार मिळाला पाहिजे. हे सगळे विचार श्रद्धेय प्रकाश आंबेडकर साहेबांचे घेऊन ही नाशिक लोकसभेची उमेदवारी आम्ही आणि दिंडोरी लोकसभेची उमेदवारी दोन्ही उमेदवारांनी या ठिकाणी अर्ज दाखल केलेले आहेत. आणि निश्चितपणे तुम्हाला सांगतो, येणाऱ्या काळामध्ये हे गद्दार खुद्दार खोके बोके करण्यापेक्षा विकासाचं धोरण या ठिकाणी आम्ही घेऊन जाणार आहोत. जनतेला काय हवं आहे, जनतेला कसे प्रतिनिधी पाहिजे, अहो टीका टिप्पणी करून जनतेचं पोट भरत नाही किंवा जनतेचा विकास होत नाही, तर विकासाचं विजन ठेवून या नाशिक लोकसभेला पुन्हा एकदा नाशिक मतदारसंघातल्या जनतेला आणि दिंडोरीच्या जनतेला एक विकास दाखवून देण्यासाठी आम्ही दोन्हीही उमेदवार श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांच्या आशीर्वाद, छत्रपती शिवाजी महाराज, शाहू फुले आंबेडकरांच्या विचारानं या ठिकाणी ही उमेदवारी दाखल केली आणि निश्चितपणे चार तारखेला हे दोन्ही उमेदवार विजयाची वंचितची घुडी या नाशिक जिल्हा आणि दिंडोरीत उभारल्याशिवाय राहणार नाही, असं तुम्हाला या ठिकाणी सांगतो. आम्ही उमेदवारीच वंचित बहुजन आघाडीची घेतली. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानात आम्हाला अधिकार दिलाय, घटनेत आम्हाला अधिकार दिलाय की तुम्हाला सक्षम तुमच्या तरुणाईला जर कामगार काम मिळवून घ्यायचं असेल, तुम्हाला विकास करायचा असेल, तुमच्या सगळ्या सोयी सुविधा मिळवून द्यायच्या असेल तर विकून विकून कुठलंही मतदान करू नका, स्वाभिमानानं जाऊन मतदान करा. तुमच्या हृदयातला, तुमच्या मनातला, तुमच्या हाकेला धावणारा उमेदवार निवडून द्या. त्याच्यामुळे धनशक्तीवाल्यांनी धनशक्तीचा वापर करावा. आम्ही लोकशाही मार्गानं विकासाचं धोरण घेऊन जनतेसमोर जाऊ आणि आमच्या विजयाची गुढी उभारू. एकदम सोपं आहे. वंचित बहुजन आघाडीचं एक गठ्ठा मतदान आमच्याकडे आहे. त्याचबरोबर मी मराठा क्रांती मोर्चात काम केलंय, शेतकरी चळवळीत काम केलं असल्यामुळं ती एक वोट बँक आणि ही एक वोट बँक, दोन नद्यांचा संगम हा महासागर झाल्याशिवाय राहणार नाही. आणि या निवडणुकीत या दोन्ही उमेदवारांना पराभूत करून वंचितच्या विजयाची गुढी उभारल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही. विजय आमच्यामुळेच झाले आणि पराभव आमच्यामुळेच होईल.
आपल्यासाठी मनोज जरांगे प्रचारार्थ येणार आहे का?
हे बघा, मराठा योद्धा जरांगे पाटील हे मराठा समाजाचं नेतृत्व करतात, ते त्यांची भूमिका स्पष्ट करत असतात. आम्ही त्यांच्याबरोबर चळवळीत आहोत, चळवळीत काम केलेलं आहे, परंतु त्यांची भूमिका हे ते ठरवतील. आम्ही चळवळीत त्यांच्याबरोबर आहोत आणि त्यांनी सांगितलंय ना की यांनी काय केलं नाही, त्यांनी काय केलं नाही, त्याच्यामुळं आणखी काही सांगायची गरज वाटत नाही. आणि तरी पण ते त्यांची भूमिका ठरवतील. आम्ही वंचित बहुजन आघाडी छावा क्रांतीवीर सेनेचे अधिकृत उमेदवार आहोत. आमचा अजेंडा स्पष्ट आहे. मी मराठा चळवळीत काम केलेलं आहे. पंधरा वर्षापासून मी मराठा समाजाच्या आंदोलनामध्ये असेल, मराठा समाजाला आरक्षण मिळवलं, सारथी शिक्षण संस्था असेल, अण्णासाहेब पाटील महामंडळ असेल, M P S C U P S सीच्या विभागीय सेंटर या ठिकाणी आलं पाहिजे. या सगळ्या आता वसतिगृह कोणी उभे केले? अण्णासाहेब पाटील महामंडळाच्या माध्यमातून चौतीस हजार लाभार्थी या जिल्ह्यामध्ये आम्ही सक्षम केलेले तरुण. त्याच्यामुळं मराठा समाज हा माझ्याबरोबर निश्चित राहील आणि त्याची काळजी आम्हाला काही वाटत नाही.
माननीय बाळासाहेबांनी आम्हाला विश्वास आणि आशीर्वाद देऊन अर्ज दाखल करण्यासाठी पाठवलेला आहे. मोठ्या ताकदीने आम्ही अर्ज दाखल करणार आहे. बाकी गुलाल झाल्यानंतर बोलू.
स्वाभिमानी नेते श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांनी या ठिकाणी रणशिंग फुंकलेले आहे आणि नाशिकमध्ये दादासाहेब गायकवाडानंतर करणभाऊ गायकर यांच्या रूपाने नाशिकला एक नवीन खासदार या ठिकाणी देण्यात येणार आहे आणि तो नाशिककरांनी मान्य केलेला आहे. याचं प्रत्यय ही गर्दी आपल्याला दिसत आहे. श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांनी जो हिरा या नाशिकमध्ये निवडलेला आहे तो हिरा शंभर टक्के आपल्याला न्याय देईल. कारण याआधी जे पण खासदार होते त्यांनी जो भ्रष्टाचार केलेला आहे, त्यांच्या ज्या इड्या सिड्या निघालेल्या आहेत ते जनतेला माहिती आहे. मी ज्या गावात जन्म घेतला अंजनेरीमध्ये, त्याच गावामध्ये आता ज्यांना तिकीट दिले खासदार साहेब यांनी ते गाव दत्तक घेतलं होतं. आपण जर आज बघितलं तर जे गाव दत्तक घेतलं होतं ते गाव भकास करून ठेवलेलं आहे त्यांनी. त्यामुळे त्यांना ही नाशिकची जनता धडा शिकवेल व वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार करण भाऊ गायकर यांना एकमताने निवडून देतील अशी मी आशा बाळगतो.
आज वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांनी नाशिक लोकसभेसाठी आमच्या भगिनी मत मालतीताई थविल यांना आणि आपले करण भाऊ गायकवाड यांना जी उमेदवारी आज वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून जाहीर झालेली आहे आणि वंचितच्या माध्यमातून आणि छावा संघटनेच्या माध्यमातून आज आम्ही त्यांचा कलेक्टर इथे जाऊन अर्ज भरणार आहोत. आणि आम्हाला खात्री आहे का आजपर्यंत जे जे सत्तेत बसलेले आहे ते सर्व सर्व खुर्चीच्या स्वार्थीसाठी लढत आहे, पण वंचित बहुजन आघाडीचा उमेदवार बाळासाहेबांचा उमेदवार हा फक्त जनतेसाठी लढणार आहे. आणि इथल्या जनतेला मला एकच सांगायचं आहे एक जिल्ह्याच्या वतीने का आतापर्यंत बाळासाहेब आंबेडकरांनी फक्त गोरगरिबांसाठी, गरीब मराठ्यांसाठी, इथल्या ओबीसींसाठी, इथल्या मुस्लिमांसाठी, इथल्या आदिवासींसाठी जे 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 कार्य केलेलं आहे इथल्या प्रत्येक समाजाने ते मनामध्ये ठेवलं पाहिजे.
आणि येणाऱ्या या लोकसभेमध्ये जे जे उमेदवार उभे आहेत त्यांच्यापणे प्रत्येक जाती धर्माच्या लोकांनी ठामपणे उभं राहिलं पाहिजे, जेणेकरून आपल्यामधला जो गरीब आणि शोषित वंचित वंचित असा उमेदवार आपल्याला या नाशिक जिल्ह्यातून आपल्या अ, हक्कासाठी पाठवायचा आहे. आणि म्हणूनच इथल्या तळागाळातल्या शोषितांनी सगळ्यांनी एकत्र येऊन या उमेदवारांना एकदम प्रचंड मतांनी निवडून द्यावा, अशी मी वंचित बहुजन महिला आघाडीच्या वतीने, पवन भाऊंच्या वतीने, सर्वांच्या वतीने मी अ, सर्वांना आवाहन करेल.
वंचित बहुजन आघाडीचे दोन्ही उमेदवार विजयी होतील असे वंचित बहुजन आघाडीचे शहराध्यक्ष अविनाश शिंदे आणि महिला आघाडीच्या पदाधिकाऱ्यांनी विश्वास व्यक्त केला आहे.